जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयी यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. ही माहिती आहे तरी काय, तर लक्षात घ्या, पावसाळी मिरची लागवड याची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, आता तारीख आहे मेची पंधरा सोळा, म्हणजे अर्धा मे निघून गेला आहे आणि आता राहिला अर्धा महिना मेचा. तर ह्या अर्ध्या महिन्यातच आपल्याला नियोजन करायचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन पावसाळ्यामध्ये आपल्याला मिरचीचं भरघोस उत्पादन घेता येईल. मग नेमकी पावसाळ्यात मिरची लागवड कशावर करायची, मिरचीच्या व्हरायटी असतील, मिरचीला खत व्यवस्थापन, मिरचीला फवारण्या, मिरचीला कीड रोग समस्या, मिरचीला आळवण्या, ड्रिंचिंग, मिरचीला कोकड्या बोकड्या रोग येतो, कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे आणि मिरचीचे भरघोस उत्पादन वाढीसाठी संपूर्ण नियोजन. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण पावसाळी मिरची लागवड. तर ही मिरची लागवड करते वेळी लक्षात घ्या, उन्हाळ्यात आपली वावरं नांगरून पडलेली आहे, ती तावा आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की वावर आपलं फोडून घ्यायचं आहे कल्टिवेटरने. आता यामध्ये आपल्याला आंतरमशागत करायची कशी, कुजलेले शेणखत तुमच्याकडे उपलब्ध असेल तर एकरी दोन ट्रॉल्या, यामध्ये उपलब्ध असेल तर खत अंड्यावरच्या कोंबड्यांचं मिळालं तर एक ट्रॉली आवश्यक घ्या, नाहीतर फक्त शेणखत घ्या, यामध्ये टाका, दाट रोटर मारून घ्या. आता मिरची पिकाची लागवड करते वेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे पावसाळ्यात देखील. तणांवर बंदोबस्त शंभर टक्के मल्चिंग पेपरवर मिळतो आणि खतं औषधं आपण प्रॉपर मिरचीला सोडू शकतो आणि भरपूर अशी मिरचीची ग्रोथ होऊ शकते. आता लक्षात घ्या, मिरची पिकाची लागवड करायची तर बेडवर करायची आहे, मल्चिंगवर करायची आहे. मग बेड करतेवेळी मिरचीची लागवड साडेचार फूट दोन बेडमधील अंतर, दोन रोपांमधील अंतर आपल्याला दीड फूट ते दोन फूट ठेवायचे. त्याचबरोबर मिरचीची लागवड सरळ पद्धतीत करायची. आता मिरचीचे बेड आपण तयार केल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसल डोस द्यायचे. हे कोणते द्यायचे, दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, यामध्ये पोटॅश घ्यायचे, सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचे, मायक्रोन्यूट्रन घ्यायचे, त्याचबरोबर यामध्ये थायमिट घ्यायला अजिबात विसरायचं नाही. आणि इतर जे काय खतं तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानावाला देईल हे घ्यायला विसरू नका. ही सर्व खतं घ्या, एकत्र करा, बेसल डोस करून यामध्ये भरा. हा भरल्यानंतर बेड सपाट करा. बेड सपाट केला, मिरचीची लागवड मल्चिंग पेपरवर ड्रिपवर करायची. मल्चिंग पेपर वीस मायक्रॉन पंचवीस मायक्रॉन निवडा. ड्रिप घेते वेळी आपल्याला सोळा एम एमचं घ्या किंवा वीस एम एमचं घ्या, या प्रकारे घ्या. हे घेतलं. आता मिरचीची लागवड करते वेळी आपल्याला व्हरायट्यांची निवड करायची. व्हरायट्या कोणत्या घ्यायच्यात, व्हायरस फ्री अशा व्हरायट्या घ्यायच्यात. तुम्ही तेजा फोर, प्राईड एकशे एक्कावन्न, ए के फोर्टी सेवन, बलराम असेल, त्याचबरोबर अंकुर नऊशे तीस असेल, एकवीस एकवीस असेल, ज्वेलरी असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये ज्या मिरचीला मागणी आहे तुमच्या जवळील मार्केटमध्ये ह्या मिरच्यांना अवश्य प्राधान्य द्या, त्या नर्सरीमधून आणा, यांची लागवड करा. आता मिरचीची लागवड केली पण पुढील नियोजन कसं, तर मिरचीला आपल्याला करायची आळवणी म्हणजे ड्रिंचिंग. ही ड्रिंचिंग कधी करायची, तर आपल्याला बरोबर तिसऱ्या दिवशी मिरची पिकाला पहिली आळवणी ड्रिंचिंग करायची. दोनशे लिटरचं बॅरल घ्या, यामध्ये अर्धा किलो ह्युमिक घ्या आणि अर्धा किलो यामध्ये किंवा अडीचशे ग्रॅम यामध्ये बाविस्टीन घ्या. हे द्रावण एकत्र करा. प्रति झाडाला मिनिमम जे मोठं ग्लास असेल त्यातला अर्धा ग्लास हे आपल्या प्रति झाडाला आळवणी ड्रिंचिंग करायची. पण ड्रिंचिंग आळवणी करते वेळी आपल्याला ड्रिप चालू ठेवायची. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिली आळवणी, नंतर सहाव्या दिवशी दुसरी आळवणी. दुसरी आळवणी कोणती करायची, प्लेन एकोणीस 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 या खताची करायची. प्रति एकरासाठी तीन किलो दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये याची करा. त्याच्यानंतर मिरची पिकाला तिसरी महत्त्वाची आळवणी ही नवव्या दिवशी करायची. ही कोणती कराल, व्हॉल्यूम फ्लेक्सी प्लेनमध्ये आपल्याला ही आळवणी करायची. मुळकूस थांबणार, वास राहणार, तुमचं झाड कडू पडणार, जमिनीमधले आळे आहेत ह्या नष्ट होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला येते पहिली महत्त्वाची फवारणी. ही फवारणी करते वेळी आपल्याला बरोबर दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान बेणेवाशी करायची. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची फवारणी करते वेळी आपल्याला करायची ग्रासियाची, गोदरेजचं ग्रासिया हे घ्या, याची फवारणी करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला आता पुढील टप्पा येतो तर तो म्हणजे फुटवा, फुलकळी, फळधारणा, सेटिंग, फुल सेटिंग ही होण्यासाठी. तर बारा एकसष्ट झिरो झिरो, तेरा चाळीस तेरा, कोरोमंडलची फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड यांसारखी खतं आपल्याला घ्यायची. चार चार दिवसांच्या अंतराने प्रति एकरासाठी चार ते पाच किलो याप्रमाणे सोडा. ही स्टेप नक्की फॉलो करा, तरच तुम्ही मिरची पिकात सक्सेस होणार आहात. ही खतं परत एकदा सांगतो, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, कोरोमंडलची फर्स्ट ग्रेड, सेकंड ग्रेड फिटसोल नावाने येते, ही आणा, ही सोडा. जबरदस्त फुटवा, फुलकळी, फळधारणा जास्त प्रमाणे लागणार. आणि जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आहे ना, जर तुम्ही हे शेड्यूल फॉलो करत असाल येणार नाही. आलाच तर काय करायचे, हजार झाडं लावली, दहा हजार झाडं लावली, शंभर झाडांचा असा प्रॉब्लेम असेल उपटून बाजूला फेकून द्या, काही अडचण येत नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला रसश किडी, पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा अटॅक होतो. मग याच्यासाठी आपल्याला सफेद, पिवळे, निळे हे तीन प्रकारचे जे काय ट्रॅप आहे, स्टिकी पेपर आहे, तर हे लावायचे. हे लावल्यानंतर तुमच्या मिरची पिकामध्ये जो काही किडींचा प्रादुर्भाव हा अतिशय कमी प्रमाणात होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला तुम्हाला चौदा अठ्ठेचाळीस, तुम्हाला झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस यांसारखी विविध खतं ही सोडणं गरजेचं आहे स्टेप बाय स्टेपनुसार. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात बारा महिने लावल्यानंतर डेंजर वाकड्या बोकड्या रोग, यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे लक्षात घ्या. खूप महत्त्वाची माहिती सांगतो. प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा आपल्याला नीम ऑइल प्लस यामध्ये रोगार मिक्स करायचं आहे. आठ आठ दिवसानंतर ही फवारणी करा, जबरदस्त तुमचं मिरची पीक डेव्हलप होणार आहे. त्याच्यानंतर मिरची पिकाला ताक अंडी याची देखील फवारणी करायची. कशी कराल, वरती I button दिसेल, इथं व्हिडिओ आहे, याच्यावर नक्की व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्ही मिरचीची लागवड करता तर एक गोष्ट अवश्य लक्षात घ्या, निचऱ्याचं रान आपल्याला निवडणं गरजेचं आहे. पाण्याचा निचरा झाला पाहिजे, बेड उंच टपोरे मोठे करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक आठ ते दहा दिवसातून एकदा मिरचीला तुम्हाला एलिट, त्याचबरोबर तुम्हाला बावीस तीन, रोको यांसारख्या विविध बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. ड्रिंचिंग करा, आळवणी करा, पण तुम्ही ड्रिपने सोडा, जेणेकरून जमिनीमध्ये तुमची हानिकारक बुरशीनाश होईल. ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, मायकोरायझा असेल यांसारखी जैविक देखील तुम्ही बुरशीनाशकं ही सोडू शकता, जेणेकरून तुमच्या मिरचीला भरघोस असं उत्पादन वाढेल, पांढऱ्या मुळ्या जास्त प्रमाणे चालतील आणि एकंदरीतच पावसाळ्यामध्ये तुम्ही भरघोस असं मिरची पिकाचं उत्पादन घ्या. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पावसाळ्यात मिरची लागवड करायची कशी करणार तर ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. तुम्हाला देखील ही माहिती आवडली असेल, तुम्हाला पावसाळ्यात मिरची लागवड करायची कशा पद्धतीने कराल तर ही पद्धत वापरा. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचे. Milind Bhor यूट्यूब चॅनलला एकदा व्हिजिट द्या. मिरची पिकाच्या टोटल साडेसातशे व्हिडिओ आपण बनवून ठेवलेले आहेत. प्रत्येक स्टेजनुसार मिरचीला येणारे रोग, कीड समस्या, इतर समस्या यावर व्हिडिओ सेपरेटली बनवून ठेवलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पावसाळ्यात भरघोस मिरचीचं उत्पादन मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.